कॉपीमुक्त परीक्षा पार पाडण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज ठाणे जिल्ह्यातील सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षातील इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस व बारावी बोर्ड परीक्षा अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सुरू होणार आहे जिल्हा प्रशासनामार्फत कॉपीमुक्त परीक्षा पार पाडण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहे तरी विद्यार्थ्यांनी या परीक्षेत सामोरे जाताना कॉपीमुक्त परीक्षा व भयमुक्त परीक्षेत सामोरे जावे असे आवाहन राज्याचे मुख्य सचिव तथा पालक सचिव ठाणे जिल्हा सुजाता सौनिक व दक्षता समितीचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी अशोक शिंगारे व ठ जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्यामार्फत करण्यात येत आहे जिल्ह्यात दहावीकरिता तीनशे अडतीस परीक्षा केंद्र असून एक लाख तीन हजार सातशे अठरा तर बारावी परीक्षाकरिता एकशे सत्त्याण्णव परीक्षा केंद्र असून एक लाख एकवीस हजार दोनशे चव्वेचाळीस विद्यार्थी परीक्षेस प्रविष्ट होत आहेत परीक्षा कामकाज वीस परीक्ष रक्षक केंद्रांमार्फत होणार आहे शिक्षण विभागाच्या अंतर्गत भरारी पथक व आवश्यकतेप्रमाणे बैठे पथक नियुक्ती करण्यात आली आहे तसेच तालुका व मनपा स्तरावरून स्वतंत्रपणे भरारी व बैठे पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे महसूल विभागाअंतर्गत जिल्हाधिकारी यांच्यामार्फत भरारी पथके नेमण्यात आली आहे याव्यतिरिक्त जिल्हा स्तरावरील खाते प्रमुख यांनी परीक्षा केंद्रांना भेटी देण्यासंदर्भात नियोजन करण्यात आले आहे परीक्षादरम्यान कॉपी अथवा इतर गैरवापर गैरप्रकार निदर्शनास आल्यास अशा विद्यार्थ्यांवर कारवाई करण्यात येणार आहे तरी विद्यार्थी व पालकांनी दक्षता घ्यावी तसेच परीक्षा केंद्रावर गैरप्रकार निदर्शनास आल्यास परीक्षा केंद्र कायमस्वरूपी रद्द करण्यात येईल अशा सूचना प्रशासनामार्फत देण्यात आलेल्या आहेत तसेच परीक्षा केंद्रावर केंद्र संचालक व पर्यवेक्षक म्हणून काम करणाऱ्या शिक्षकांचे डिजिटल माध्यमातून फेसियल उपस्थिती घेण्यात येणार आहे कॉपीमुक्त अभियान यशस्वी करण्यासाठी विशेष प्रयत्न म्हणून खालील बाबींची दक्षता घेण्यात येणार आहे आणि जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागामार्फत ह्या घेण्यात येणाऱ्या परीक्षेमध्ये सहभागी होणार आहे तर या सर्वच ज्या परीक्षा आहेत त्या अगदी निको आणि पारदर्शक वातावरणामध्ये कंडक्ट करण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालेलं आहे आणि त्यासाठी मी विद्यार्थी आणि पालकांना आवाहन करू इच्छितो की या सर्व परीक्षा निकोप आणि पारदर्शक पद्धतीने राबवण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे यासाठी विविध डिजिटल पद्धतीचा पण वापर करण्यात येणार आहे जेणेकरून कॉपी ही कुठल्याही पद्धतीने अलाव करण्यात येणार नाही आणि जर अशा प्रकारचे कुठे गैरप्रकार निदर्शनास आल्यास त्याच्यामध्ये तात्काळ कारवाई करण्याची देखील शासनामार्फत निर्देश देणे देण्यात आलेली आहे यामध्ये ड्रोनचा वापर असेल पोलीस प्रशासनामार्फत हँड्रेड कॅमेरांचा वापर असेल फेस रिकग्नेशन सिस्टीमचा वापर असेल अशा सर्व तंत्रज्ञांचा वापर करून आपण ह्या सर्व एक्झाम जे आहेत ते अगदी निकोप आणि पारदर्शक पद्धतीने राबवण्याचं ठाणे जिल्ह्यामध्ये नियोजन अगदी चोख पद्धतीचं करण्यात आलेलं आहे तरी मी सर्व विद्यार्थी आणि पालकांना या परीक्षांसाठी सहकार्याची सा मी आव्हान करतो आणि त्यांना भरभरून शुभेच्छा देतो आणि अगदी चांगल्या फ्लाइंग कलर्सनी तुम्ही या सर्व एक्झाम्समध्ये परफॉर्म कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद